बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, सोनाली. सोनालीला प्रथमच बघायला शंतू येणार अशी शेजारी बातमी पसरली. परिचय विवाह, Shantanu doctor, Sonali P H D. Shantanu झाकीत आपल्याच. सोनाली मात्र स्वस्थ चित्त होती. शंतनू सोनालीला बघून खुश झाला. चहा पोहे झाले. रूढी परंपरा हो. मी नवविचारांचा आहे. मीही. मुली बघणे मला पसंत नाही. मलाही, सोनाली मनापासून म्हणाले. तुम्ही डॉक्टर, मी डॉक्टरेट. मला पन्नास हजार पगार आहे, सोनाली म्हणाली. सोनाली, मी लाखभर कमावतो सहज. मला पैशांचे विशेष आकर्षण नाही. सुब्बता मी लहानपणापासूनच बघितली आहे. कुक पानके हाताशी होते. तिथेही मिळतील. यू एसमध्ये जाण्याचा विचार नाही ना? तिथे हातानं काम करावं लागतं. ताई यू एसमध्ये आहे. इथे रवा कसा दिसतो हे पण ठाऊक नव्हतं तिला. सर्जन आहे ती. आता सारं येतं. शिकलं की सारं येतं. शिकायची मला नाही हौस. I better think again Shantanu. पण विवाह ठरला. सोनाली स्पष्ट वक्ती होती. हे पहा, मला देणं घेणं व्यवहार पसंत नाही. सह्यांचं लग्न. कधीतरी अशी पद्धत जुळणं महत्वाचं, तो नेटानं म्हणाला. शंतनू ग्रेट, आपले विचार जुळतात. भेटीगाठीत अधिक स्पष्ट होईल, शंतनू म्हणाला. नोकरीत पहिले दहा हजार मी माहेरी देणं पसंत करेन. मला चालेल, चाळीस तर सासरी देशील ना? नक्की. नंतर नाही ना कटकट करणार? नाही करणार, ती म्हणाली. नंतर तो म्हणाला, सोनाली, सासर ही स्वतंत्र घटना आहे. मला कल्पना आहे. तुझे आई वडील योग्य तो मान ठेवीन मी. मला आचार विचार उच्चार स्वातंत्र्य हवे आहे. मी बसून राहणार नाही, वचन देते. मी दमते, माणूस आहे ना मी, याची कल्पना सासरी असावी. शेवटची अट काय?
पंचवीस वर्ष हे नाव वापरले, सोनाली राजहंस. मग तेच वापरणं आवडेल मला. Agreed. Oh wonderful. Doctor Sonali, मग सहीचा विवाह विनाविलंब. मित्रांनो, सोनाली राजहंस आणि शंतनू रणदिवे यांचं लग्न अखेर ठरलं. निवडक मित्रमैत्रिणी आले होते. फारसा खर्च नाही. इतकी सुंदर पार्टी झाली म्हणून सांगू, शिनोटा नाही, काही नाही, मान पान सगळ्यांना फाटा. सोनाली राजहंस डॉक्टर शंतनूकडे आली. सासूच्या मनोभावे पाया पडली. बाबा, मी रजा घेऊ शकत नाही. सासरेबुवा चकित झाले. नोकरी जबाबदारीची आहे, मी समजू शकतो. बाबा म्हणाले. बाबा, हे पाकिट सांभाळा जपून. पाकिटात दहा हजार रुपये होते. ज्या विश्वासाने सांभाळ करायला दिले ते पाहून म्हणाले, हे बरेच पैसे आहेत, तुमचे माझे वेगळे काही नाही. सोनाली हसून म्हणाली, असं? खर्च केले तरी हरकत नाही, फक्त हिशोब ठेवा. मी विचारत नाही बसणार. अनाठाई खर्च नको. सोनाली स्पष्ट म्हणाली. ते कुटुंब सुखी आहे. सोनाली स्वातंत्र्य जपून आहे. तुम्हाला सासरी काय हवे? स्वातंत्र्य, समता, बंधुता. अगदी तसे सोनाली राजहंसला मिळाले आहे. अशी लग्ने व्हावीत, असे विवाह व्हावेत. आपणासही वाटतं ना? माझ्या एका मुलीने आपले नाव बदलले नाही, तेच ठेवले. पटते ना? मस्तच. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.